Lullanagar येथे doctor Cyrus S Poonawalla, Chairman, Serum Institute of India यांच्या हस्ते भारतीय रेड क्रॉस सोसायटीच्या doctor Cyrus Poonawalla School for Hearing Impaired श्रवणबाधित विद्यार्थ्यांसाठी शाळाच्या अत्याधुनिक नव्या इमारतीचे पुण्यात उद्घाटन करण्यात आले. एकोणीसशे शहात्तरमध्ये स्थापन झालेली भारतीय रेड क्रॉस सोसायटीची doctor Cyrus S Poonawalla School for Hearing Impaired ही संस्था श्रवणबाधित मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी समर्पित आहे. अलीकडेच या शाळेला लुल्लानगर येथील शताब्दी केंद्र या नव्या व प्रशस्त परिसरात स्थलांतरित करण्यात आले असून तिथे आधुनिक पायाभूत सुविधा आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध आहे. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे चेअरमन व सायरस पुनावाला ग्रुपचे प्रमुख तसेच जगातील सर्वात मोठे लस उत्पादक असलेले डॉक्टर सायरस एस पुनावाला यांच्या हस्ते पुण्यातील लुल्लानगर येथील शताब्दी केंद्र येथे भारतीय रेड क्रॉस सोसायटीच्या doctor Cyrus Poonawalla School for Hearing Impaired या शाळेच्या नव्याने बांधलेल्या भव्य इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. या नव्या परिसरात विस्तीर्ण जागेत उभारलेली ही शाळा श्रवणबाधित मुलांच्या विशेष गरजांचा विचार करून अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज आहे. या विस्तारीकरणातून शाळेची विशेष शिक्षण आणि सुलभ प्रवेश व्यवस्था यांच्यावरील बांधिलकी अधोरेखित होते. भारतीय रेड क्रॉस सोसायटीद्वारे चालवली जाणारी ही शाळा समावेशक आणि अनुकूल शिक्षण वातावरणात निर्माण करण्यावर भर देते. याप्रसंगी डॉक्टर सायरस एस पुनावाला म्हणाले, विशेष गरजांसह असलेल्या मुलांसाठी उत्तम आरोग्य सेवा व आधार उपलब्ध करून देणे हा माझ्या मनाच्या अगदी जवळचा विषय आहे. आज या नव्याने शाळेचे उद्घाटन करताना मला खूप समाधान वाटले. संस्थेच्या माध्यमातून आम्ही आमची संसाधने लोकांच्या हितासाठी योग्य दिशेने वापरण्याचा प्रयत्न करतो आणि ही शाळा त्याच दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. यावेळी भारतीय रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम फाटक, उपाध्यक्ष श्री माबरीन नानावटी, मानद सचिव प्राध्यापक R V Kulkarni, Serum Institute of इंडियाच्या नेतृत्व पथकातील सदस्य व शाळेचे शिक्षक वर्ग व पालकवर्ग उपस्थित होते.
Welcome Padma Bhushan Doctor Cyrus Poonawalla, all of the dignitaries, friends, well-wishers, supporters, and my Red Cross family. We are here today to celebrate the culmination of a long cherished dream of the Pune Red Cross. We were given this land by the army in the early eighties, and after a long to and fro, we finally were given a lease which was for ninety years in the year nineteen ninety-four. After that, we had to face hurdles like there was all sorts of reservation, there was slum encroachment on the land, and thanks to chiefly Mister Ajay Bafna, who helped us solve the bureaucratic tangles up in New Delhi, we were finally able to get this project going. And get going, thankfully, for Doctor Cyrus Poonawala's huge injection, financial injection, ball rolling.
And then, of course, everyone else joined in, and there was another very big donor who doesn't want to be named, but who has held our hand from start to finish. And we are here today to celebrate this. We have a debt-free building dedicated to deaf children and other medical activities. And we hope, we are looking forward for next generation now to come forward and take this whole bandwagon ahead. With that, I would say thank you for all for coming and supporting the Red Cross, and all the best to the Red Cross Pune.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.